शंकर सपकाळ आपल्यासोबत आहे, जे उपाध्यक्ष आहेत पंचशील बुद्ध विहार गांधीनगर या ठिकाणी वास्कोमध्ये आणि ते एकमेव बुद्धविहार आहे जे गोव्यामध्ये आहे. त्यांनी हे कार्य गेले अनेक वर्ष केलेले आहे. कशा प्रकारे कार्य चालतं तुमच्या इथं? कोणकोणते कार्य चालतं? वंदना असेल किंवा जयंती असेल, 6 डिसेंबर असेल, धम्मचक्र परिवर्तन असेल, काय सांगाल?
तर आपल्या पंचशील बुद्ध विहारात आपण सगळे आपले जिथे जेवढे आपले बुद्ध पौर्णिमा, बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि धम्मचक्र परिवर्तन जे जेवढे कार्यक्रम आहे आपण दरवर्षी कार्यक्रम करत असतो. परंतु आपण पंचशील बुद्ध विहार जे आहे खूप म्हणजे खूप त्रासमधून वर आलेला आपला आहे विहार आहे. तर आपण लहानपणापासूनच आपण ऐकत होतो की आपला ते जे गांधीनगरची वस्ती आहे त्या वस्तीमध्ये 40 वर्षा अगोदर एक विहार बांधण्याचा प्रयत्न केले आपले जे सिनियर लोक होते, आपले आजी आजोबा वगैरे. तर त्या टायमाला म्हणजे आजी मला सांगायचे की असे असे आपला जे विहार होता तो विहार तिकडे पाडला गेला आणि आपला विहार काढून तिकडे मंदिर केले गेले, ते अजूनपर्यंत तिकडे आहे ते म्हणजे. पण जेव्हा जेव्हा आपल्याला जे कळलं की आपण जरा बघितलं तर आपला तिकडं त्या एरियामध्ये बाबासाहेबांचा काय चळवळ नव्हता, जयंती वगैरे काही नव्हता, कोण काय करत नव्हते. मग एक दिवस मी पुण्याला गेलो तर पुण्यामध्ये आपले जे चुलते लोक वगैरे बाबासाहेब जयंती खूप जोरदार करत होते. ते बघितलं तर मला खूप आनंद झाला की अशा प्रकारे होत आहेत, पण आपल्या गोव्यामध्ये काही नाही होत. आणि मला वाटते त्या टायमाला मी एक 7 वर्षाचा असणार, तेव्हाच मी एक निर्णय घेतला की आपणसुद्धा इथं करायला पाहिजे. तर आपण त्या टायमाला एक ब्लू कलरचं रिबीन बांधून ब्लू बॉयज म्हणून एक आपण क्लब इकडे रजिस्टर केलं गोव्यामध्ये, Blue Boys Sports and Cultural Sports Club म्हणून. तर त्याच्यात मार्फत आपण बाबासाहेब आंबेडकर जयंती वगैरे करत आलो. मग हळूहळू आपण बाकीचे संस्था पण आपले आहेत, आपल्याला सपोर्ट केले आणि आपला तिकडं जे एरिया थोडासा जागा तिकडं आपल्याला जे खाली दिसली तर त्या विहारामध्ये आपण जाग्यामध्ये विहार बांधण्याचा प्रयत्न चालू केला. तर अजूनपर्यंत आपला ते विहार अंडर प्रोसेसिंग आहे आणि बाकीचे लोक खूप आपल्याला आपला त्रास केलेला आहे की इकडं बाबासाहेबाचं विहार होऊ नये, आपला भगवान बुद्धाचा जयंतीवर होऊ नये, असं खूप त्रास केले. मग नंतर आपल्याला फुसेकर साहेबांनी भेटले, मग त्यांनी आपल्याला लेटर वगैरे करायचं, पत्रव्यवहार करण्यासाठी आपल्याला खूप मदत केला. मग त्याच्यामुळे आपल्याला ते लोक आपले जरा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर अजूनपर्यंत अंडर प्रोसेसिंग आहे.
महाराष्ट्राच्या लोकांना किंवा देशातल्या लोकांना तुम्ही काय विनंती कराल तुमच्या विहाराबद्दल?
तर आपल्या समाजाच्या लोकांना, महाराष्ट्र आणि इतर राज्यामधल्या लोकांना मी एकच विनंती करतो की खरं जे काय खरं प्रॉब्लेम जे आपल्याला जे आहे ते आपल्या गांधीनगर वास्को पंचशील बुद्धविहारामध्ये आपल्याला दिसायला भेटणार. जे रिअली झोपडपट्टी आहे आणि लहान एरिया आहे आणि तिकडं फायनान्शियल खूप प्रॉब्लेम आहे. तर बाकीचे आपल्या समाजाचे जेवढे लोक आहे आणि जेवढे संघटना आहेत त्या सगळ्यांना मी एक विनंती करतो की आपल्याला थोडा हातभार लावावा. जय
तर अशा प्रकारे गोव्यामध्ये जे गांधीनगर आहे त्या ठिकाणी जे आलेले बांधव आहेत त्यांनी हे बुद्धविहार काढलेलं आहे. परंतु ते बुद्धविहार चालवण्यासाठी त्यांना जो संघर्ष करावा लागतो तो खूप मोठा आहे. आणि जातीचं जे सर्टिफिकेट आहे त्या जातीच्या सर्टिफिकेटमध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी तोच प्रॉब्लेम येतो आहे की जातीचं सर्टिफिकेट आहे ते गोव्याचं असलं पाहिजे असं गोवा सरकार म्हणतं आणि त्यांना महाराष्ट्रातून जाऊन जे सर्टिफिकेट असतं महाराष्ट्राचं सर्टिफिकेट येथे चालत नाही. मग संविधानाने हा देश एक बनवलेला आहे, भारत देश बनवलेला आहे आणि भारतामध्ये जर का तुम्हाला भारताचं सर्टिफिकेट जर का वेगवेगळं लागत असेल तर ही खूप खेदाची बाब आहे. आणि खेदाची बाब आहे का ह्या बाबीमध्ये, ह्या गोष्टीमध्ये हे सरकार हे राजकारण करतं आहे किंवा हे प्रशासन राजकारण करतं आहे, प्रशासन तुझं माझा तुझा भाव करतं आहे, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. जर का ह्या प्रशासनाने तसा भाव घेत असेल की गोवा सरकारमध्ये आम्ही आहोत तर त्या प्रकारे आम्ही वागू, आम्ही आमची मनमर्जीप्रमाणे सरकार चालू, तर या सरकारला आम्ही, या प्रशासनाला आम्ही त्यांना जबाब दिल्याशिवाय राहणार नाही. वेळ आली तर त्या प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांचं तोंड काळं केलं जाईल. या ठिकाणी मी ठामपणे सांगतो Samyak Kranti च्या माध्यमातून, जर का तुम्ही जातीवादी मनामध्ये भाव ठेवून जर का तुम्ही जातीचं सर्टिफिकेट किंवा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्रास देत असाल तर याद राखा, आम्ही पण बाबासाहेबांची अवलाद आहे, तुम्हाला ठीक केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धाचा.
विजय असो, विजय असो, जय असो.